राज्यात आगामी निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त जागा आम्ही निवडून आणू, असं वक्तव्य ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आपल्या पत्रकार परिषदेत केलं होतं. यावर बोलताना खासदार सुजय विखे पाटील यांनी मिश्किल टिप्पणी केली आहे. मविआने 2024च्या निवडणुकीचा नाद सोडला असून त्यांनी 2029च्या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे, अशी मिश्किल टिप्पणी यावेळी खासदार सुजय विखे पाटील यांनी केली.
सकाळी पत्रकार परिषदेत 600पेक्षा जास्त जागा निवडून आणतो.
याचाच अर्थ असा की त्यांनी 2024चा नाद सोडून दिला आहे आणि 2029ची तयारी करतायत, कारण की 2029ला 2027ला म्हणजे पुनर्रचना होईल आणि खासदारांची लोकसंख्या वाढणार आहे, त्यामुळे ते त्या दृष्टिकोनातून बोलतायत. तुम्हाला असं वाटत असेल की तरी खोटं बोलले, ते सत्य बोलतायत. 2024चा नाद हा महाविकास आघाडीने सोडून दिलेला आहे. ते 2029च्या चर्चेसंदर्भात जी काल रात्री गुप्त त्यांची चर्चा झाली ती त्यांच्या नजर चुकून त्यांच्या तोंडून बाहेर आलं की आपण 600पेक्षा जास्त जागा निवडून येऊ, तर ती 2029ची चर्चा करतात हे त्यांनी सिद्ध झालेलं आहे.